टावर आहे वाटतं आपला गावना. वाटेल कोणा वार माहित बाग होता त्यांना वार माहित असं आहे का? हम्म. सकाळी सकाळी गावात असं वातावरण राहतं आता. हे पक्का दादा आता म्हणजे दात घासताय पक्का दादा का हो? इकडे काय ब्रश मिरस वापरत नाही. जुनं ते सोनं आहे, जुनं ते सोनं राहत. <laughs> दात मी बी नाही घासत भाऊ, मी तर ते बिटको म्हणजे नेस ना ते नावावर घासत. ते ना माती खूप पडते, माती म्हणजे घाण पडते. इथे वरती चिमण्या बसलेल्या असतात, त्याच्यामुळे माती पडते. आता ती माती झाडून टाकायची या पायऱ्यांवर. ही मेन गल्ली आहे आपल्या घराची. आता बाबांसाठी चहा बनली. चहा पिल्या, चहा चहा पिल्या ना. हम्म, उठा मग, उठा ना, उठा. गरम गरम चहा पिल्या बरं वाटी ना.
बरं वाटते, पण थोडं असं गंध हा ते टाकलं
हम्म.
हम्म.
अंगावर टाकायचं.
हा, अंगावर बी टाकायचं, चहा पहिले. हा, चांगलं होई जाईल.
पाणी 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 म्हणजे असं.
हा, पाणी नका प्या, ते चहा प्या.
उतरत नाही ते खरं.
हम्म. लिहा. माईले बी बोलावतस का? माईले माईले बी बोलाव का म्हणत तुमले भेटाले? हा, माईले माईले अंकलेश्वरने
काय करता
मग तुमले भेटिली ना, बोललेली शात तुम्ही तीन संगे.
नका
नका
नका.
नका त्रास द्या.
मग तर तोंड घे.
हा हा.
आज तोंड खराब होईल.
हम्म. नाही माहितीच पडेल पिनाने.
बस बस.
हा.
थोडस बस.
हा हा.
जेवशात का आज? जेवण करायचे?
जेवण किती टाइम झाला?
आता आठ वाजणार.
आठ आठ वाजे गेले ते.
हम्म. सकाळी ना सकाळी ना आठ.
हा.
सकाळी ना आठ.
आणि मग
काही इच्छा होस का खावानी?
आठ वाजे घेतला ते.
हा, आठ वाजणार ना. काही इच्छा होस का म्हणे तुम्ही खावानी.
मला काही नाही जाऊ का तो.
हम्म.
एक लिटर पाण्यामध्ये टाकावं लागतं आणि ते फिनाईल घर पुसण्यासाठी, टॉयलेटसाठी वगैरे कामात येतं. तर आता हे याच्यामध्ये टाकून दिले. हे आहेत जिबू दादा, त्यांचं आहे अंतुर्लीला किराणा दुकान.
नमस्कार.
त्यांचं मी कुठली जाहिरात करत नाही, नाही तर काय मुंबईहून पण गिऱ्हाईक घेऊन जातील इथे बिस्किट खायला. फक्त आता लेमन गोळी खातो मी. ही जुनी गोळी आहे एकदम, आणि लेमन गोळी खूप फेमस आहे आणि आज बी तिची चव जबरदस्त लागते एकदम. तर हे दादा पहिले भरणा करायचे वावरात दिवस रात्र, आता शेट बनून गेले ते. सबस्क्राईब करा म्हणा,
सबस्क्राईब करा योगेश पाटील यांना,
<laughs> लाईक बी करा म्हणा, बेल बटन दाबा.
लाईक बी करा, बेल बटन दाबा.
राम राम.
राम राम.
येतल्या ते आमदार केलं उभं करा विचार चालू आहे ना इथला.
आमदार केला मला इथं बोलवलेलं आहे.
फेसबुकवर येत ना असा फोटो रस काय असा असं.
बाई बाई, काय पुढे रे कधी मायला
आज चतुर्थी आहे ना,
हम्म.
पुढे.
बाबाची आंघोळ झाली आता. थांबा, चांगलं वाटत ना आंघोळ करीशील हा? झोपतस का? झोपा झोपा ना,
काय फिरा.
असं सोडा ना तो हात, हात सोडा ना.
भाकरी खावायचं ना,
हम्म काय खात खातस का?
भाकरी का
हम्म, हम्म.
थांबा मग, तुम्ही जायला त्याच्यात
मग मी जायला ना
बसा मग, थांबा.
कसा मासा करा ना.
जर मी.
हरियाणा से आती हैं। आ जाओ, एक welcome हरियाणा के हिसार आजाद नगर से, आजाद नगर की रहने वाली हैं। हिसार के आजाद नगर से पैदल।
काय झालं?
कढी पोकळ्यान भाजी करायला लावायची का कढी खिचडी?
कढी खिचडी पोकळ्यांभाजी सोबत कढी चांगली लागणार.
पोकळ्यान भाजी आणि पोकळ्यान भाजी करायची करून.
हम्म. तर बाबांची झाली आंघोळ, बाबांना थंडी वाजते. आता जेवण मागताय बाबा. आज दहा दिवसानंतर खातात का नाही खातात ते बघायचंय.